अगं सुनबाई, सुनबाई, माझ्या छातीत लय दुखतंय.
मरताय आता अटॅकने.
अगं पण उजव्या बाजूला दुखतंय की.
हायच तुम्ही उलट्या.
इंग्रजाच्या काळात माझ्याकडे स्कूटी पाहिजे होती.
काय केलं असतं?
एका महिन्यात इंग्रज खतम केला.
राती दिल्या तर 10,000 रुपये कवा देती ती बघती या.
आज माझा फोटो लय भारी आलता. कोणी काढला असेल सांग बर.
मोबाईलने काढला असेल आणि दुसरं कोण काढणार?
ए, इकडे ये ग. तू 4 दिवस झालं गल्लीत दिसती या. परत जर दिसली, चहा पाणी करून पाठवीन तुला. पूर्वी इंग्रजांनी कर केला म्हणून गोरे लोकांची भीती वाटायची. आता फिल्टरनी कर केला म्हणून इंस्टाग्रामची भीती वाटते. मी रात्री 50 एक मच्छर मारलं बघ.
हो, मुक्या प्राण्यांना मारत जाऊ नका.
आणि मुक प्राणी येऊन चावत्यात तवा. मी एकटी थोडीच आहे, संकट कायम माझ्या बरोबर असते ती.
होय, जर घरातली सगळी भांडायला लागल्यावर तुम्ही पहिलं काय करचाल?
मी आधी पहिला मोबाईल लपवणार माझा.
तेरा मुझसे है पहले का नाता कोई यूं ही नहीं दिल.
भांडता कोई. ए सुनबाई, चल की लवकर, फ्रीज आणाय जायचंय.
कशाला फ्रीज?
तुझं डोकं फ्रीज मध्ये घालून गार करायसाठी.